नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माळशिरसच्या एकसष्ट फाटा मैदानाला. तर या मैदानाला कोणती कोणती बैल आलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून एक अजून बैला येत आहेत मैदानावर, तर ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत भाग दोनच्या मार्फत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सुंगीचा वजीर सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. घरणिकीचा छब्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. धनाभाऊंचा सर्जा सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार धनाभाऊ, काय म्हणताय, आज लवकर आलाय?
नमस्कार. लवकर बैलाला घेऊन आलो सकाळी जरा अकरा वेळ म्हणजे तेवीस मध्ये निघाली ना गाडी.
बरं बरं, लवकर निघाले.
हम्म
जवळच ना तुमचं गाव?
इथना वीस किलोमीटर आहे.
बरं बरं. काय पैरे वगैरे आज कुणासोबत आहे काय?
आज वाघेरीकरांचा वजीर आहे.
बरं बरं. पडली का जोडी यापूर्वी?
अं, एकदा पाहिलेली की बकासूरच्या गटात नव्हती का पळली.
लका तुम्ही सर्वसामान्यांची बैल उजेडात आणताय आणि तुम्हालाच अंधारात ठेवलंय माणसांनी.
चालायचं एवढं तेवढं कसं होतं, आपण उजेडात नाही, बैल उजेडात पाहिजे आपला.
हा
आपण आता इथं कसं झालंय, बैल आपला अंधारात आणि आपण उजेडात आहे.
बर.
धनाभाऊ सगळ्या ओळखतात, पण धनाभाऊचा बैलानं ओळख माझं म्हणणं आहे की माझी ओळख ही चॅनल पुरती हे झाली नाही पाहिजे.
हां
सर्जाला माझ्या सर्जानं माझी ओळख करून दिली पाहिजे की सर्जा सर्जाचा चॅनल आहे किंवा सर्जाचा धनाभाऊ होते किंवा चांगला धनाभाऊ असं
बर बर. पळतंय चांगलं, पण पायऱ्याला अडचणी येतात.
चालायचं. आता एवढं तेवढं प्रत्येकाचं आपण बघतोय रोज आता मुलाखती घेतोय आपण, प्रत्येकाला अडचण आहे, आपल्याला एकट्यालाच नाही. आणि ओळख बिळख काय झालत नाही तर ओळख महत्वाची नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे वायदी आणि तुमचा बैल किती उजेडात आहे किंवा बैल बैलानं कुठे काय केलं ती ती महत्वाची गोष्ट.
बर, चालतंय. गुरसाळेचा पाखऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. हे गुरसाळेचा मेहबूब पण आलाय. आज एकत्र पळणार आहेत. पळले का यापूर्वी जोडी? पहिल्यांदाच पळते. कसं काय नियोजन कसं झालं काय?
नाही, घरचे असल्यामुळं काय अडचण.
गाव गावचीच बैल दोन्ही. बर, भावा भावांचीच आहेत का? चालतंय दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
दहीवडी.
दैवडी. कोणती बैल आणलीत आज काय? नाव काय ह्याचं?
तिथं नाव मथुरा.
मथुर. आणि ह्याचं नाव काय?
महाकाल.
महाकाल. घरचीच आहेत का दोन्ही पण?
घरचीच आहे, पाहुण्याचीच आहे.
बर बर. आज आज कसं काय नियोजन ह्याचं?
ते आमचा आणि पाहुण्यांचा आहे. नियोजन केलं मग हिंद केसरी मैदान आहे म्हणून नियोजन केलं आपलं, म्हणलं एकत्र पळणार आहे घरचा साथ.
एकत्र पळणार आहेत का? बर बर. घरचाच आज. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेगाचा बादशाह आणि चालू सीझनची बरीचशी मैदानं गाजवणारा अर्जुन पण आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत आहे नियोजन कसं? हा, कॉकटेल सोबत. यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही.
पायरा कालच आवड झालेला सगळीकडे. काय स्पीड लागेल वाटतंय आज? कॉकटेल पण फॉर्म मध्ये चालू आहे आणि अर्जुन पण सध्या चांगला पळतोय, काय सांगाल?
हो, आता आपण
बर, बापूंनी केलंय का नियोजन? बर. मित्रांनो, जाधववाडीचा बलमा आणि गुरसाईचा बुलेट पण आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. चटणी भाकरीचा पैलवान गर्निकीचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आता सध्या चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा ड्रायव्हर म्हणजे मुशरफ ड्रायव्हर. नानांचा एक प्रकारे शिष्यच म्हणता येईल. आज वाढदिवस आहे त्यांचा. नाना, काय सांगाल, शिष्याचा वाढदिवस आहे आज?
आज वाढदिवस आहे, केक आणला, केक कापूया की आता वाढ.
बर बर बर.
हॅपी बर्थडे टू you. बैल लागला ना आता. Happy birthday Mushraf driver, happy birthday to you. थोड्या उशिरानं पार्टी आहे, सगळ्याची ध्यानात ठेवा.
नमस्कार नाना, काय म्हणताय आज अ, परवाची बिनजोड पण सर्जन जिंकले, त्यामुळे एक प्रकारे उत्साहाचं वातावरण आहे गोट्यावर.
नमस्कार. सरांचं असंच नाव करत राहावं, आमची इच्छा एवढीच आहे.
अ, आज अ, जे कानावर खबर येते बकासूर आणि सर्जा पळणार आहे, ती खरी आहे का खबर वगैरे?
हो, आहे.
व्यवस्थित म्हणजे अ, जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा तेव्हा गुलाल केला या गाडीने शंभर टक्के, आणि सरांचा आशीर्वाद शंभर टक्के या गाडीवर असणार.
केलाय, हो. असं हाय.
चालतंय नाना, शुभेच्छा. करतात.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
राजापूर.
राजापूर. कोणती बैल आणलीत आज काय?
हरण्या आणि अजगर.
मित्रांनो, राजापूर पुसेगाव जवळचं गाव आहे, त्याचा हरणे आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
अजगर.
आजगर. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
आज इथंच दिलाय माळशिरस.
माळशिरसची बैल आहेत. चालतंय दादा, शुभेच्छा. दिवडचा बाजा सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दिवडचा राऊंडर सुद्धा आलेला आहे बघा. आज कसं काय नियोजन? कडगुंचं सोने आहे का? चांगला पायरा आहे आज. चालतंय दादा, शुभेच्छा. जुळेवाडीचा राजा सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे कसे? ठाकूर कुठलं? सदा मास्तर रेटरे यांचा ठाकूर सोबत पळणार आहे आज.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
ते तालुका पंढरपूर.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज काय?
आज हिर्यांना यांना
हिरे आणि नंद्या आलाय मित्रांनो पंढरपूरचा. आज कुणासोबत पळणार आहे दोघं? घरची गाडी पळणार आहे. पळले काय यापूर्वी कुठल्या मैदान, कुठे पळाले कसे?
आपल्या भागात पुढे पंढरपूर.
बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम. छोटा बैलगाडी मालक पण आलाय बघा, केवढंच आहे बघा. बैल उतरवतोय. काय मारतो का बैल? नाही मारतोय. कितवीला आहेस
जुव्या कचरा इकडे दे. एवढा सोडू नको.
लका? तुला आवडतोय का बैल? आवडतोय का? हा, नाव काय तुझं? जीवा. गाव कोणतं?
इधर.
करा. गाव कोणतं तुमचं?
पुरवडी.
सुरोडी. कोणतं बैल आणलंय आज काय? पाखरे. मित्रांनो, सुरोडीचा पाखरे सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मावळचा गजा फोर बाय फोर सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा, काय आत्ता फॉर्म मध्ये चालू आहे गजा?
नमस्कार.
जाईल तिथं गुलाल घेतोयच.
सर, वीस गुलाल सलग झालेले.
बर बर. वीस गुलाल सलग मैदानामध्ये. आज कुणासोबत पळणार आहे कसं काय?
आज भाऊ भाऊ लक्ष.
बावधनचा लक्ष लक्ष ना? बर बर. चांगला पळतोय तो पण.
अ, कशी पळेल जोडी? यापूर्वी पाहिली का जोडी का पहिल्यांदाच? पहिल्यांदाच पळते. चालतंय दादा, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. वडगाव बुद्रुक, पुणे.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज?
शंकर आणि सर्जा.
मित्रांनो, वडगाव बुद्रुकचा शंकर आलाय बघा आणि पलीकडचा सर्जा का?
अलीकडचा सर्जा, पलीकडचा सर्जा.
बरं बरं. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
दोघांचं तो पलीकडच्या सर राजाबरोबर पळणार आहे राजुरीच्या, आणि हा औरंगाबादवाल्यांबरोबर पळणार आहे संभाजी.
बर. संभाजीनगर. बरं बरं. कसं नियोजन झालं म्हणजे एवढा लांबचा पायरा म्हणजे कसं काय?
इथं आमचे मित्र आहेत रामभाऊ शिंदे.
बरं बरं. आज कसं वाटतंय मैदान वगैरे? आता पाऊस उघडलाय आता.
पाऊस उघडला होईल, सुंदर मैदान होईल.
बरं बरं. आलाय का या भागात पहिल्यांदा का पहिल्यांदाच येते?
आलेले.
बर, चालतंय दादा. मित्रांनो, पिलीवचा लारा सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, द्वारलीचा हरण्या सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, सदाशिवनगरचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, चेतक पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. गाव कोणतं दादा?
माधवी मुठे.
मादळमुट्टीचं. शिकरा चांगलं गाजवतोय मैदान तुमच्या गावचं. बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. बस मंडळचा मण्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. पळस मंडलचा शंभू पण आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीचा राजा सुद्धा दाखल झाला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. हो. गाव कोणतं तुमचं? जावली. कोणता बैल आणलाय आज काय? राजा. आज कोणासोबत नियोजन काय? हा,
वरचाच पायरा आहे वरचा.
अं, कुठलं माळशिरसचं काय तुमच्या भागातलं? माळशिरसचं आहे. पळले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच? बर. कुठे कुठे राहिला आपला राजा वडकीचा काय?
राजा भरपूर ठिकाणी राहिला पुणे भागात.
अशी महत्वाची मैदान कुठली आहे आपल्या भागातली?
बोर साईडला बोरला तर प्रत्येक मैदानात राहिला.
बर बर. या भागात पहिल्यांदाच आलाय का?
हा, माळशिरसला पहिल्यांदा.
बर, चालतंय दादा. मित्रांनो, वेगाचा बादशाह रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये.
हा नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
रेडे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
रेडे. तालुका जिल्हा? माळशिरस. गावचंच मैदान.
हा गावचं मैदान.
कोण नाव काय आहे?
ह्यो बादल आणि सुंदर.
बादल आणि सुंदर का? कसं पाळणार आहेत आज?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी पळणार. चालतंय दादा, चल. गंगोतीकरांचा बादल सुद्धा आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कोणासोबत आहे, कसं काय?
ड्रायव्हरने केला पायरा.
बरं बरं, गुपित आहे बाहेर. चालतंय, चला. नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माळशिरसच्या एकसष्ट फाटा मैदानाला. तर या मैदानाला कोणती कोणती बैल आलेली आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. व- भाग एक आपण पाहिलाच, परंतु अजून एक अजून बैला येत आहेत मैदानावर, तर ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत भाग दोनच्या मार्फत. तर व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.